श्रीस्वामी समर्थ. दर पौर्णिमेला घरच्या घरी सत्यनारायण पूजा मांडणी कशी करायची? तर ज्या ठिकाणी आपल्याला पूजा करायची आहे ती जागा स्वच्छ पुसून घ्या. त्यावर एक चौरंग ठेवा. चौरंगावर लाल, पिवळे किंवा पांढरे वस्त्र टाकावे. चौरंगावर थोडेसे गहू टाकून त्यावर पाण्याने भरलेला कलश आपल्याला ठेवायचा आहे. कलशामध्ये सुपारी, हळदी कुंकू, फूल, गंध व 1 रुपयाचं नाणं टाकावं. कलशावर कुंकवाने किंवा अष्टगंधाने स्वास्तिक काढून घ्यावे. त्या कलशावर 5 विड्याचे पानं ठेवून त्यावर टामण ठेवावा. तामणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यात बालकृष्णाची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. कलशाच्या मागे सत्यनारायणाचा फोटो आपल्याला ठेवायचा आहे. कलशासमोर विड्याच्या जोड पानांवरती आपल्याला 3 सुपाऱ्या ठेवायच्या आहे. उजव्या हाताची म्हणजे गणपती, मधली कुलदेवता आणि डाव्या बाजूची वरुण देवता, अशा या 3 सुपाऱ्यांना आपल्याला खडी साखरेचं नैवेद्य ठेवायचं आहे. सर्व पूजा मांडणी झाल्यानंतर गंध, अक्षदा, हळद कुंकू वाहून धूप व दीपाने ओवाळून फुले अर्पण करायचे आहे आणि सत्यनारायणाची कथा वाचून झाल्यानंतर आरती म्हणायची आहे. नैवेद्यासाठी शिरा करायचा आहे आणि तो शिरा फक्त घरच्यांनीच खायचा आहे. श्री स्वामी समर्थ.